प्लेन जे ते बारामतीच्या विमानतळाच्या शेजारी उजवे नावाच्या गावामध्ये क्रॅश झालं. दादांचं त्यामध्ये अकस्मात दुःखद निधन झालं. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून कार्यकर्ते. सर, आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आला सांगा.
मी अक्रम तेली, जळगाव जिल्हा, चोपडा. मी राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्ष आहे अल्पसंख्याक विभागाचे.
सर, आपलं नाव?
माझे नाव इसरार शेख. मी नंदुरबारहून आलेलो आहे आणि आम्ही इकडे कार्यकर्ते आहे, कारण ते काय आमचे दादा लाडके नेते होते, म्हणून आम्ही इकडे आलो.
100%, 100% दादा हे लाडके होते, लाडके. दादांच्या मनातले, दादाबद्दलची जी मनातली जी भावना आहे, ही भावना लोकांना सांगता येत नाही. नंदुरबार, धुळे, जळगाव, वर्धा. सर, आपण कुठून आलात? नाव सांगा आणि
नंदुरबार से आया हूँ. जाकिर मियाँ जागीरदार, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अल्पसंख्याक उपाध्यक्ष. दादा, कल से दादा के सुनने के बाद हमको बहुत गमगीन हुआ और हम कल से दुख की घड़ी में हैं. दादा से बहुत मोहब्बत थी. दादा के जैसा नेता पूरे महाराष्ट्र में नहीं है, जो 6 बजे सुबह से जागने वाला नेता. एक ही नेता ना महाराष्ट्र के, पूरा महाराष्ट्र दादा के वजह से एकदम शांति हो गया है. दादा से बहुत मोहब्बत थी हमको.
दादा म्हणजे बघा, हिंदीमधून यांनी आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी सांगितलं, दादा से मोहब्बत थी. मोहब्बत ह्या शब्दामध्ये प्रेम, आपुलकी, आनंद, जिव्हाळा, जे काम असेल ते सडेतोड करणं हे दादांची खासियत. आणि नंदुरबारवरून कार्यकर्त्याला अतिशय दुःखी वातावरणामध्ये साश्रू नयनाने दादांना निरोप दिला गेलाय. धन्यवाद. आपल्या लाडक्या दादाला शेवटचा निरोप देऊन संपूर्ण राज्यातील आणि जे त्यांचे अन्य कार्यकर्ते आहेत ते परतीच्या प्रवासाला पाठीमागे आले. प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि ही गर्दी व्यवस्थितरित्या हाताळण्याचं काम पोलीस प्रशासन करत आहे आणि या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून, राज्यातून, पुणे जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण राज्यातून या ठिकाणी दादांना मानणारे पूर्ण श्रद्धांजली देऊन हे कार्यकर्ते परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. लाखो लोक बारामतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत आणि आपल्या दादांना शेवटचा निरोप देऊन परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत.